सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळावर येत्या पंधरा दिवसात मुंबई उड्डाण सुरू झालं नाही तर या विमानतळाला कुलूप लावू असा थेट इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी आमदार वैभव नाईक यांनी दिलाय. पाहूयात.
खरं तर गेल्या पाच वर्षापूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्या तत्कालीन खासदार विनायक राऊत यांनी सातत्याने प्रयत्न करून हे चिपी विमानतळ सुरू केलं होतं. या विमानतळावर पहिल्यांदा मुंबई, पुणे, बेंगलोर इत्यादी फेरी सुरू सुरू होत्या आणि आणि फेऱ्या वाढतील अशी लोकांची अपेक्षा होती. खरं तर गेल्या सात आठ महिन्यामध्ये ह्या विमानतळाचा पूर्णपणे बोजवारा उडालेला आहे. अनेक विमान ही अत्यंत वेळेत येत नाहीत, लोकांची गैरसोय होते आणि ह्याच्या पुढे जाऊन आता हे विमानतळ बंद होण्याच्या स्थितीत आहे. दोन दिवसातनं एक विमान आता सध्या सुरू आहे आणि सध्याच्या भाजपच्या नेत्यांनी, सत्ताधाऱ्यांनी, मंत्री महोदयांनी अनेकदा सांगितले की विमानतळ सुरू होणार आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये ही मुंबईची विमानतळ सुरू न झाल्यावर या विमानतळावर कुलूप लावण्याचा कार्यक्रम शिवसेनेच्या वतीने घेतला जाणार आहे आणि विमानतळाला कुलूप लावण्याचा कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये कुठे नाही तो इथे या ठिकाणी करण्याचा करण्यासाठी आम्हाला भाग पडू नका एवढीच सत्ताधाऱ्यांना विनंती आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.